म्हणजे माझं स्वप्न खरं होतं बा.
माझं काय म्हणणं नाही.
<laughs> खरं
हा, कधी पडलं स्वप्न तुम्हाला?
रात्रीच फक्त थोडं उलट झालं, गेलेलं पडलं तर ते आलेलं झालं असं, म्हणजे त्याला काय नाही, पण स्वप्नात तर आलते ना.
हा
आयुष्य वाढलं आमचं आयुष्य.
हा, आयुष्य वाढलं तुमचं, चांगले.
हा बर बर किती झाला कांदा?
कांदा कांदा काय जायला सकाळ खर्च निघला.
हा खर्च निघाला?
हा झाला तेवढा विकून टाकला.
हा बरं झालं इकडं जाऊ द्या, नाहीतर आपल्या इकडे कुठं सोय ठेवायची सोय आहे एवढी पाण्या पाऊस.
हा ना, मग ते काय पोचला नाही एवढा, त्याला मस्त शेणखत टाकलं होतं.
सगळ्या बाहेर भरला.
हा दुसऱ्या मटेरियलला तर काय पैसे नव्हते, मग शेणखत टाकलं.
मग पैसे आले, किती पैसे आले?
हा पस्तीस हजार झाला सगळा.
काय भाव भेटला कांद्याला? हा मग झाले ना मग.
हा मग झाले, पण आता काय लोकांचं देणं घेणं सगळे मिटून टाकले.
खर्च खर्च किती आला होता काय नु?
हा
अहो खर्च जवळजवळ त्याला पंधरा वीस हजार रुपये खर्च झालाय.
बराच खर्च झाला.
पैशाचं काय सांगायचंय बा आता, कांद्याचा पैसा मामा अख्खे कांदे इकले पस्तीस हजार झाले, हे थोडे राहिले तर आता त्याचं काय होईल ते होईल. पस्तीस हजाराचे कांदे तुम्हाला सांगतो वीस एक हजार रुपये त्याचा खर्चच झालाय, राहिले पंधरा हजार. पंधरा हजाराचा हे दहा हजाराचा मोबाईल आणलाय आणि पाच हजार रुपये राहिलेत खर्चायला. त्याच्यात थोडेफार मला कपडे ते थोडेफार हिंड फिरायला गेले बरं का, पण मोबाईल झाला बा आपल्याला. मोबाईल असा झालाय ना का त्याच्यात तुम्ही म्हणता जे म्हणता ते येईल.
हा आता भाकर लागणारच नाही, आता मोबाईलच पाहिजे.
हा
हा
अहो याच्यात सुद्धा भाकरी मटण शिजतानी खातानी जाय किती देत.
ते फक्त डोळ्यांनी पाहू, पण पोट भरलं पाहिजे ना.
तुमचं पोट भरत का?
त्यांनी काय पोट भरत आहे का? मोबाईल वयातून काय उपाशी राहत होते का तुम्ही?
हा बाया,
आणि मग मी काय उपाशी राहू राहिलो काय? मोबाईल घेतला म्हणजे मी काय भिकारी आहे काय? हा
मग पाच हजार राहिले मग काय लगे आमदार झाले का तुम्ही?
हा बाया,
आणि मग आमदारचं काय करायचं आपल्याला? हाही त्याच्यात आपण समाधानी. आपण कधी कोणाच्या दारात गेलो का? मी कधी कोणाच्या दारात गेलो नाही, मी कधी पाहुण्याच्या दारात गेलो नाही, कधी जावायचे नाही, कधी सासऱ्याचं नाही.
तुम्हाला कुठे दावाय आले अजून?
अरे पण बोलता बोलता जातो शब्द एखादा का लगेच काय बोलत येऊ असं बोलत मी, असं बोलत.
तुम्हाला बोलू राहिले आहे ते. हा आले आले खालीवर लागले बोलायला.
अरे माझ्या स्वप्नात आलेत ते, म्हणजे मी
हा सपनात आले,
अहो तुमच्या
एवढी त्यांची आठवण काढतोय माझ्या स्वप्नात.
गेलेले गेलेले सपनात आले नाही का?
अरे आलेत ना, पण आलेत ना देवाची कृपेने, मग चांगलंच बोलतोय.
मग तसे चांगलं बोला ना. हा
बरं जाऊ दे, भांडण नका करू.
आडावाडा नाही करू.
तू म्हण, तू बरंच काही भांडण नको काढू बरं का त्यांच्या देखत.
हा भांडणं काढून राहिले, पैसे दाखले नाही आई, किती आले आणि किती नाही मला.
हा पण मामा मोबाईल पहा ना, हे बा एक दोन तीन कॅमेरे आहेत.
हा हा
तुमचा फोटो काढून दाखवतो थांबा. असा क्वालिटी आहे ना, काळ कस काय तोंड दिसतंय काही नाही.
अहो ते काहीतरी ते फॅस का काय वाढावं लागत ना.
फेसा वाढीवला आहे पण तोंडच काळ दिसतंय.
हा
ते तर आधीच तोंड काळ आहे.
हा ना लय
हे मी काय एवढा तुमच्या सासूचं घ्या, सासूचं बरं माकडा पण दिसतं काय
सासूबाई जर शिकवारी आहे बर का,
बरे?
हा मी गोरी आहे.
हा
हा मग शंभर रुपयाची पावडरच लावी ती रोजची ती.
पिंगळेवानी डोळे कसे दिसते नीट पाहा ना सासूबाई.
काय पाहुणे हो?
हा भारी भारी. अरे बाप रे, अरे फोटो काढायच्या टायमाला जर मेकअप बिकअप करीत जाय माणसाला हाडे अटॅक येईन, मरेन माणूस, भुताडावानी दिसतीस.
काय झालं? तुम्ही कुठे म्हणले फोटो घ्यायचा म्हणून मेकअप कर का काय?
अरे पण मी आता फिरीत फिरीत आणला तो तोंडाकडे, मला वाटलं मेकअप काय असेल जर नीट एक तर
हा मेकअप करू करू
मग मग
आधीच तोंड असं.
आंबट झालाय माणूस.
अहो पाहुणे हो, काम राहतं तेवढं, ते
हा बाया.
मग.
काम करीन का मेकअप करीन?
अहो काम काय म्हणतं का तुम्ही असं पारसा उरसा असे केस इचकून काम करा भूता.